नाही बघा, ह्या आधी देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलेलं आहे, त्यांचा पक्षाचा आदेश होता. देशामध्ये अनेक ठिकाणी अशा प्रकारची पदं मुख्यमंत्र्यांनी स्वीकारलेली आहेत. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये अशोक चव्हाण हे मुख्यमंत्रीपदी राहिलेले नेते हे मंत्री म्हणून माननीय उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळामध्ये होते. शिवाजीराव पाटील निलंगेकर हे मुख्यमंत्री होते, त्यानंतर ते मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. मध्य प्रदेश असेल किंवा अन्य राज्यामध्ये असतील, अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत, प्रसंग घडलेले आहेत. त्याच्यामुळे मी काय फार त्याच्यामध्ये खोलात जात नाही. पण एखाद्या माणसाच्या तोंडाला रक्त लागलं वर्षा बंगल्याचं, सत्तेचं, की त्यांना ते शिकार सोडावीशी वाटत नाही. माननीय उद्धव ठाकरे त्यांना तेव्हा असं वाटलं की मी बहुमत गमावलेलं आणि मी आता पदाला चिटकून राहणं योग्य नाही, तेव्हा त्यांनी तात्काळ राजीनामा दिला.